तर काय पोपटासारखा मिठू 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 बोलायला लागला. अरे vijay shivtare, तुझं बोलणं किती, तुझा आवाका किती, तू बोलतोय कुणाबरोबर, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते.
विजयराव जेवढे त्या ठिकाणी एखाद्याच्या मागे लागले की त्याला सळो की पळो करून सोडतात. वर्षा बंगल्यावर आम्ही असताना मी, विजयराव, एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आम्ही सगळेजण बसलो होतो. त्यावेळेस त्यांनी माझ्या हातात हात दिला, म्हणलं आता ajit pawar मैत्री काय असते ते देखील विजयराव तुम्हाला दाखवून देईल.
राजकारणात कुणीच कुणाचा कायमस्वरूपी शत्रू नसतो असं म्हटलं जातंय आणि त्याचा प्रत्यय आता वेळोवेळी येतोच आहे. कधी काही एकमेकांचे राजकीय विरोधक असणारे नेते मित्र झालेत तर मित्र असणारे शत्रू झालेत. सध्याचं महाराष्ट्रातील राजकारण पाहता याची अनेक उदाहरणं सापडतील. त्यापैकीच एक म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि vijay shivtare यांचं उदाहरण. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीदरम्यान अजित पवारांनी आव्हान देऊन vijay शिवतारेंचा पराभव केला होता. त्यानंतर पाच वर्षांनी म्हणजे आताच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान vijay शिवतारेंनी अजित पवारांना सळो की पळो करून सोडलं. अर्थात हे खुद अजित पवारांनी सांगितलं. त्यामुळे अजित पवारांच्या भूमिकेत नेमका कसा बदल झाला पाहूयात या दोन व्हिडिओच्या माध्यमातून.
अरे तर काय पोपटासारखा मिठू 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 बोलायला लागला. अरे vijay shivtare, तुझं बोलणं किती, तुझा आवाका किती, तू बोलतोय कुणाबरोबर, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते बघतो. अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कुणाच्या बापाला ऐकत नाही. आम्ही म्हणतोय बाबा जाऊ द्या, जाऊ द्या, गप बसा, गप बसा. याचं तर ऊर नुसतं भरून आलंय, त्याला काय करून काय नाही, काय करून काय नाही. तो आता दोन हजार एकोणीसला कसा आमदार होतो तेच मी बघणार आहे आणि आपण पण सगळे त्या ठिकाणी बघू. एवढंच त्यांच्याबद्दल बोलतो.
इथं आम्ही सगळेजण तुमच्या समोर बोलत असताना ज्यावेळेस विजयराव शिवतारेंनी एक भूमिका घेतली आणि त्यांनी अग्रेसिव्हली मांडली, पत्रकारांनी पण सातत्याने त्यांची भूमिका जनतेच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केला, ब्रेकिंग न्यूज दाखवली. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे अस्वस्थ होत होते. त्यांच्या मनामध्ये मी राज्याचा प्रमुख झालोय, भारतीय जनता पक्षाने एकशे पंधरा आमदारांचा पाठिंबा दिला, त्यामुळे आज महायुतीचं सरकार आलंय आणि ज्या जीवाभावाच्या सहकार्यांच्या करता मी मुख्यमंत्री झालोय आणि या राज्याचा सर्वांगीण विकास करण्याचा मी प्रयत्न करतोय, त्यावेळेस माझ्या जीवाभावाचे सहकारी जर अशा प्रकारची भूमिका घेऊन पुढे चालले तर मग मला तरी कशाला मुख्यमंत्री पद हवंय, मी कुणाकरता हे करणार आहे, अशा प्रकारचं एक मनामध्ये त्यांच्या विचार यायला लागले. आणि त्याच्यातली एक गोष्ट विजयरावांच्या कानावर गेली आणि विजयरावांच्या मनामध्ये क्षणात बदल त्या ठिकाणी झाला.
विजयराव जेवढे त्या ठिकाणी एखाद्याच्या मागे लागले की त्याला सळो की पळो करून सोडतात, मग मागचा पुढचा विचार करत नाही. त्याच्यामुळं मी विजयरावांचं शत्रुत्व पण पाहिलंय. आणि मधी वर्षा बंगल्यावर आम्ही असताना मी, विजयराव, एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आम्ही सगळेजण बसलो होतो. त्यावेळेस त्यांनी माझ्या हातात हात दिला, म्हणलं आता ajit pawar मैत्री काय असते ते देखील विजयराव तुम्हाला दाखवून देईल. अशा प्रकारची एक भूमिका. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं वर्षा बंगल्यावर दोन तास बसलो होतो की मला माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघातला भोर वेल्हा मुळशी असेल, माझा पुरंदर हवेली असेल, माझा बारामती इंदापूर दौंड असेल, माझा खडकवासला असेल, या भागातले प्रश्न राज्य सरकारच्या अधिकारातले आणि केंद्र सरकारच्या अधिकारातले सुटले गेले पाहिजे.